अकोल्यातल्या धामणा आणि बोरगाव वैराळे या गावांचा रस्ता खराब आणि खड्डेमय झालाय. त्यामुळे या गावातील बस सेवा बंद होण्याची शक्यता आहे. बस सेवा बंद करण्याचा इशाराही अकोला एस टी डेपोने दोन्ही ग्रामपंचायतीला अर्थातच गावांना दिलाय. गावचे मुख्य रस्ते दुरुस्त करा, अन्यथा बस फेऱ्या रद्द करू, असं पत्राद्वारे ग्रामपंचायतीला कळवण्यात आलंय. त्यानंतर दोन्ही गावच्या गावकऱ्यांसह ग्रामपंचायतीला मोठा धक्का बसलाय. गावाची बससेवा बंद झाल्यास शालेय विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांवर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बस सेवा रद्द करण्याबाबतचा विचार मागे घ्यावा असा आग्रह आता गावकरी धरतायत.
एस टी महामंडळाकडून आम्हाला असं पत्र मिळालेलं आहे की बस सेवा ही बंद करण्यात येत आहे. पण एस टी महामंडळाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी बस सेवा रद्द न करावी, कारण की विद्यार्थ्यांचे शालेय नुकसानही होईल आणि गावकऱ्यांचे पण येण्याजाण्यासाठी खूप हाल होतील. तसंही आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहे की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर निधी प्राप्त करून द्यावा आणि आम्ही लवकरात लवकर रस्ता तयार करून तयार करून बससेवा ही पूर्ववत व्यवस्थित चालू राहील अशी मी एस टी महामंडळाला विनंती करते.